माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबावसुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबावसुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून 2 दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझी खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यात मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश केला.
पक्षप्रवेशाच्या अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांच्याशी चर्चा झाली?
झालं त्यांना ते सांगितलं, साहेब जर असं दोन ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्यावरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार. मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबावसुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून 2 दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझी खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यात मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश केला.
पक्षप्रवेशाच्या अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांच्याशी चर्चा झाली?
झालं त्यांना ते सांगितलं, साहेब जर असं दोन ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्यावरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार.